आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे शेतकरी नवरा नको. ही हृदयस्पर्शी कथा आहे शहरात राहणाऱ्या एका सुंदर श्रीमंत मुलीची आणि गावात राहणाऱ्या एका शेतकऱ्या मुलाची. सिद्धी ही शहरात राहणारी श्रीमंत घराण्यातील मुलगी होती. तिच्या आईचं माहेर हे एका छोट्या गावातील होतं. ते गाव खूप छान आणि सुंदर होतं. निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते दडलेलं गाव होतं. सिद्धीला कॉलेजच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जायला खूप आवडायचं, कारण तिथे गेल्यावर तिचे खूप लाड व्हायचे. मामाच्या गावामध्ये ज्यादातर लोक शेती व्यवसाय करायचे. आता या सुट्टीमध्ये तिची आई सिद्धीसोबत तिच्या भावाच्या गावाला येणार होती, म्हणजे सिद्धीच्या मामाच्या गावाला येणार होती, कारण होते एका नातेवाईकाचे लग्न. आता लग्नानंतर सिद्धीला तिथेच राहायचे होते. आईनेही सिद्धीला प्रियासोबत ठेवले. प्रिया ही मामाचीच मुलगी होती. प्रिया आणि सिद्धीचं चांगलंच जमत होतं, कारण दोघांमध्ये चांगलं नातं होतं. दोघीही एकमेकांना लहानपणापासून ओळखत होत्या. सिद्धी एका मुलाला दहावीपासून ओळखत होती. तो तिच्या मामाच्या गावामध्ये राहत होता. तेव्हा त्यांची खूप मैत्री होती. त्याचं नाव होतं किरण. त्याने आता 12वी पूर्ण केली होती आणि शेती व्यवसाय करू लागला होता. त्याचे वडील सारखे आजारी असायचे, त्यामुळे त्याने दहावीपासून शाळा सोडण्याचा विचार केला होता, पण कशीबशी 12वी केली आणि त्याने शाळा सोडली. आता त्यांच्याकडे भरपूर जमीन होती, त्यामुळे तो शेती व्यवसाय करत होता. सिद्धीला गावात अजून मैत्रिणी मिळाल्या होत्या. सिद्धी आणि प्रिया रोजच स्कूटीवरून फेरफटका मारायच्या. सिद्धीला शेतात फिरायला खूप आवडायचं. ती आवडीने मामाच्या शेतात जाऊन फिरायची. निसर्ग पाहायला तिला खूप आवडायचं. तिला गावाकडचं जीवन आता खूप छान वाटत होतं. ती तिथे चांगलीच रमली होती. प्रियाही तिचे खूप लाड करायची. एके दिवशी सिद्धी आणि प्रिया किरणच्या शेतातून चालल्या होत्या. तिकडेच त्यांची मैत्रीण राहायची. तेवढ्यात सिद्धीचं लक्ष एका मोठ्या पेरूच्या झाडाकडे गेलं. तिला आता पेरू खाण्याचा खूप मोठा मोह झाला होता आणि तिला तो मोह आवरता येत नव्हता. सिद्धी आपल्या मैत्रिणीला म्हणजेच प्रियाला म्हणाली, प्रिया, मला हे पेरू खायचे आहेत, काही करून मला हे पेरू दे. त्यानंतर प्रिया सिद्धीला म्हणाली, सिद्धी थांब, मी बघते कुणी आहे का इकडे. आता किरण त्यांच्या पाठीमागेच असतो. तो त्यांचं बोलणं ऐकतो आणि त्यांच्यासमोर 10 ते 12 पेरू आणून देतो. त्यानंतर किरण दोघींना म्हणतो, खाऊन तर बघा, पेरू खूपच गोड आहेत, तुम्हाला खूप आवडतील. किरण ही सिद्धीला लहानपणापासून ओळखायचा. किरणला सिद्धी खूप आवडायची, पण ती शहरातील असल्यामुळं किरण तिला नेहमी बोलायचा टाळायचा, कारण तो तिच्याशी कमीच बोलायचा. ती काही बोलेल याची त्याला खूप भीती वाटायची, पण असं काहीच नव्हतं. सिद्धीला तर किरण मनापासून आवडायचा. ती त्याला नेहमी शेतात काम करताना बघायची आणि त्याचे काम करणे सिद्धीला खूप आवडायचे.
एके दिवशी सिद्धी प्रियाला सहजच म्हणाली, प्रिया, हा किरण किती मोठ्या मनाचा आहे ना आणि किती काबाड कष्ट करतो लहानपणापासून. त्यावरती प्रिया सिद्धीला म्हणते, हो पण करायचं काय, बिचारा शेतकरी आहे, त्याने कॉलेज सोडलंय 12वी नंतर आणि आता तो शेतीच करतोय. आता सिद्धी परत प्रियाला म्हणाली, अगं मग त्यात काय वाईट आहे, शेतीचं काम काही सोपं नाही, त्यालाही खूप मेहनत घ्यावी लागते. विचार कर ना, शेतकरी शेती करतो म्हणून तर धान्य पिकवतो, तेव्हाच तर आपण आणि हे सारं जग जगतं. शेतकऱ्याला कमी नाही समजायचं. तुला माहीत आहे का, आपल्या देशात एकच अशी इंडस्ट्री आहे, ती जर थांबली तर पूर्ण जग थांबेल आणि ती म्हणजे शेती आणि जगाचा पोशिंदा शेतकरी राजा. आता प्रिया मस्करीने सिद्धीला म्हणाली, तुला काय शेतकऱ्याशी लग्न करायचं आहे काय? तुला फार शेतीविषयी आवड दिसते. त्यावरती सिद्धी प्रियाला म्हणाली, त्यात काय ग, करीनच मी. त्यानंतर प्रिया सिद्धीला म्हणाली, अगं सिद्धे, तू वेडी झालीस का? तू एवढी शहरात शिकलेलीस, दिसायला खूप चांगली आहेस, चांगली शिकली सवरलेली आहेस आणि तुला नोकरी लागेलच की शहरामध्ये, आणि तू काय शेतकरीचं लग्न करणार असं स्वप्न बघू नको बाई. अरे तुझ्यासाठी तर मुलांची लाईन लागेल, हे गावाकडचं स्वप्न तू सोडून दिलेलंच बरं. त्यावरती सिद्धी प्रियाला म्हणाली, जाऊ दे ग प्रिया, तुला नाही कळणार, मला शेतीमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि गावामध्येही. सिद्धीला गावचं वातावरण खूप आवडायचं, ती रमून जायची इकडे. जेव्हाही सिद्धी गावी यायची तेव्हा ती किरणला बोलवायची, त्याला नेहमी ती बघत राहायची. किरण सिद्धी बोलली तरच बोलायचा. त्यांची मैत्री आता चांगली झाली होती, तरीही किरण सिद्धीला बोलायला खूप घाबरायचा. कितीही केलं तर शेवटी सिद्धी शहरातील मुलगी होती, त्यामुळेच तर तो घाबरून तिच्यापासून दूर राहायचा. आता किरणलाही सिद्धी हळूहळू आवडायला लागली होती. दोघांचं कधी एकमेकावरती प्रेम झालं हे दोघांनाही कळलंच नाही. प्रिया नेहमी या दोघांच्या सोबत असायची, त्यामुळं सिद्धीला किरणला जास्त बोलायला भेटायचं नाही. ती त्याला स्माईल करायची, त्यालाही खूप छान वाटायचं. दोघंही एकमेकांची विचारपूस करायचे. सिद्धी आपल्या घरी जाईल म्हणून तिने किरणला आपला नंबर दिला होता. एक दिवस सहज बोलता बोलता सिद्धी किरणला सहजच विचारून गेली, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, तुला मी आवडते का, मग लग्न करशील का माझ्याशी? त्यावरती किरण आता पूर्णपणे भांबावून गेला होता. किरण सिद्धीला पुढे म्हणाला, मी लग्न करायला तुझ्याशी तयार आहे सिद्धी, पण तुझ्या घरचे तयार होतील का? मी एक गावातील साधा शेतकरी आहे आणि तू शहरात राहणारी मुलगी आहे, तुझे आई बाबाही नोकरीला आहेत.
त्यावरती सिद्धी किरणला म्हणाली, शेतकरी असल्याने काय होतं मग मला? त्यावरती किरण सिद्धीला म्हणाला, हे कसं शक्य आहे? तुझ्या घरचे विरोध करतील, जी स्वप्न पूर्ण होणार नाहीत ती न पाहिलेली बरं. त्यानंतर सिद्धी किरणला म्हणाली, तू गप्प बस किरण, तू मला काहीही सांगू नको, मी तुझं मन ओळखते ना, तेवढं पुरेसं आहे मला. आणि तू शेतकरी असलास म्हणून काय झालं, शेती ही कधी नोकरीपेक्षा कमी नाही, असं स्वतःला कधीही कमी समजू नये. आता हळूहळू दिवस पुढे सरकत होते. सिद्धीचं शिक्षण आता पूर्ण झालं होतं. तिचे आई-बाबा तिच्यासाठी लग्नासाठी मुलगा बघत होते. तिच्या बाबांचं म्हणणं होतं की मुलगा चांगला शिकलेला आणि नोकरी करणारा असावा, वेल सेटल्ड असावा, थोडक्यात म्हणजेच आपल्या बराबरीचा असावा. तेव्हा एके दिवशी सिद्धीने आपल्या लग्नाविषयी आई-बाबांना सांगितले. तिने सांगितले, किरण मला खूप आवडतो आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. कारण तिला श्रीमंत मुलापेक्षा समजून घेणारा मुलगा आवडायचा. आपल्यावर मनापासून प्रेम करणारा मुलगा तिला हवा होता. तिच्या आणि आईबाबांच्या विचारामध्ये जमीन आसमानांचा फरक होता. सिद्धीला श्रीमंतीपेक्षा सुखी असणं जास्त महत्त्वाचं वाटायचं आणि ते किरणसोबत राहूनच मिळू शकतं असे सिद्धीला वाटायचं. सिद्धीच्या या बोलण्याने आई-बाबा आता खूप भडकले होते आणि ते खूपही चिडले होते. त्यानंतर सिद्धीचे वडील सिद्धीला म्हणाले, सिद्धी, तू आमची एकुलती एक मुलगी आहेस आणि असा जर शेतकरी जावाई केल्यावर लोक काय म्हणतील आम्हाला, हा विचार तू कधी केला आहेस का? आणि किरणमध्ये काय पाहून तू तिच्याशी लग्न करणार आहेस? गावात राहणारा एक साधा आणि गरीब शेतकरी आहे, शिक्षण तरी त्याचे पूर्ण झाले आहे का? आणि तू त्याच्याशी लग्न करण्याचे स्वप्न बघतेस. ही सिद्धीला सांगत होती, तू त्याचा विचार करणं सोडून दे, शेतकरी जावाई आम्हाला नकोच आहे, आम्हाला आमच्याच बरोबरचा जावाई हवा आहे. अगं सिद्धी, शेतकरी म्हणल्यावर तुला ऊन पाऊस वारा याचा विचार न करता शेतामध्ये राब राब राबावं लागणार आणि तू यापूर्वी हे कधी केलंही नाही आणि तुला झेपणारही नाही. आता सिद्धी आपल्या आई वडिलांना समजावत म्हणाली, बाबा, माझी आहे ना तयारी, मी सगळं समजवून घेईन, मी त्या मुलाबरोबर सुखी राहीन आणि आयुष्यभर तुम्हाला कधीही कोसणार नाही. जो शेतकरी सगळ्या जगाला पोसू शकतो तो मला का नाही सांभाळू शकत? जो सगळ्यांच्या गरजा शेतीमधून भागवू शकतो तर माझाही विचार तो करूच शकतो की. सिद्धीचे बाबाने तिचे बोलणे ऐकून शांत झाले होते. त्यांनी आता स्थळ बघणे सोडून दिलं होतं, पण आईनं मात्र स्थळ बघण्याचं काम चालूच ठेवलं होतं. तिचे बाबा एक दिवस घरी येतात. ते खूप चिंतेत दिसत होते आणि दडपणाखाली दिसत होते. आईलाही कळत नव्हतं की नेमकं काय झालंय आणि ते का बोलत नाहीत. शेवटी थोड्या वेळानंतर कळलं की सिद्धीच्या बाबांना कोणीतरी फसवलंय आणि आता त्यांना 5 लाखाची गरज आहे आणि एवढी मोठी रक्कम सहजासहजी उपलब्ध होणं आता पॉसिबल नाही. आईने आता तिच्या भावालाच म्हणजे सिद्धीच्या मामाला फोन करून पैशाविषयी विचारलं, पण बिचाऱ्याकडेही पैसे नव्हते. आता प्रश्न होता 5 लाखाचा. आईकडची सेविंग आणि सिद्धीकडचे थोडे पैसे जमवून 2 लाखाची जुळणा झाली होती. अजूनही 3 लाख त्यांना हवे होते. बाबांचा चेहरा आणि टेन्शन सिद्धीला बघवत नव्हतं. तिला काही सुचतही नव्हतं. तिने रात्रीच किरणला फोन केला. त्याने लगेच फोन उचलला आणि किरण बोलला, बोल ना सिद्धी, इतक्या रात्री कॉल करण्याचं कारण काय? सगळं ठीक आहे ना? आता सिद्धीला रडू आवरलं नाही. तिने रडत रडत सर्व झालेली हकीकत सांगितली आणि 3 लाखाची गरज अजूनही आहे असे तिने किरणला सांगितले. त्यानंतर किरण सिद्धीला म्हणाला, सिद्धी तू शांत हो, आधी रडू नको, मी बघतो उद्या सकाळीच. तू टेन्शन अजिबात घेऊ नको. तू कुठे यायचं तेवढे सांगून ठेव मला, मी त्या ठिकाणी येईन. त्यानंतर सिद्धीने सांगितले, घरीच ये. त्यानंतर किरण सकाळीच घरी पोहोचला. जाता जाता किरणने आपल्याकडचेच जमवलेले पैसेच घेतले, कारण त्या दिवशी होता रविवार, त्यामुळे बँका बंद होत्या. किरणने आपल्या मित्रांच्या मदतीने कसेबसे 3 लाख गोळा केले आणि तो घेऊन सिद्धीच्या घरी पोहोचला. त्यानंतर सिद्धीचे आई बाबा किरणकडे आश्चर्याने पाहत होते. त्यानंतर किरण त्यांना बोलला, मी इथे का आलोय ते तुम्हाला सांगतो. त्यानंतर किरण पुढे बोलला, सिद्धीने मला झालेली सर्व घटना सांगितली, त्यामुळेच तर मी इकडे पैसे घेऊन आलोय. तिच्या आईचे आता डोळे भरून आले होते. काय बोलावं त्या दोघांनाही कळत नव्हतं. त्यानंतर किरण पुढे बोलला, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सर्व पैशाची जोडणा केलेली आहे आणि तुम्हाला हे पैसे लगेच परत द्यायचे नाहीत, तुम्हाला जमेल तेव्हा पैसे परत देऊन टाका. आता सिद्धीच्या आईवडिलांना स्वतःचीच लाज वाटत होती, कारण आपण शेतकऱ्याला कमी समजत होतो आणि किरणशी कोणतेही नातं नसताना माणुसकीच्या नात्याने त्यांनी एवढी मोठी रक्कम एका दिवसामध्ये उभी केली होती. आता बाबांनी सिद्धीला चहा करायला सांगितला होता आणि किरणने दिलेली मदत त्यांनी स्वीकारली होती आणि किरणला आपला जावई म्हणून त्यांनी आपला स्वीकारला होता. त्यांना शेतकऱ्याची खरी किंमत आता कळली होती. वेळ त्यांना तशी आलीच होती. एक शेतकरी वेळेला काय करू शकतो हे दोघांनाही समजलं होतं. आपल्या मुलीसाठी असा जावई शोधूनही सापडणार नाही ह्या दोघांना आता खात्री पटली होती. आपल्या मुलीच्या सुखापेक्षा एका आईवडिलांना अजून काय हवं असतं, ते किरण आणि सिद्धीच्या लग्नाला होकार देऊन टाकतात. शेतकऱ्याला कधीच नाव ठेवू नका आणि कधीही कमी समजू नका. शेतकरी अख्ख्या जगाला सांभाळतो. शेतकऱ्यामुळेच तर आपण सुखाने राहू शकतो. शेतकरी शेती पिकवतो म्हणून तर सर्व जग आनंदाने खाते. शेतकरी सुखी तर संपूर्ण जग सुखी. संपूर्ण कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.